महिलांमध्ये ओव्हेरियन सिस्ट जे आहे हा एक खूप कॉमन प्रॉब्लेम आहे, पण हे जे सिस्ट आहेत हे सगळे कॉमन सेम नसतात. काही जे सिस्ट असतात ते हॉर्मोनल किंवा हार्मलेस असतात, तर काही सिस्ट जे आहेत हे कॅन्सरसाठी एक रिस्क फॅक्टर्स असतात. तर चला आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजूया की कोणते ओव्हेरियन सिस्टचे काय काय प्रकार आहेत आणि हे कोणते सिस्ट आहेत जे कॅन्सरमध्ये कन्व्हर्ट होण्याचा धोका असतो. नमस्कार, मी Dr. Chirag Bhirud, मी एक Cancer Surgeon आहे आणि मी Jupiter Hospital पुण्यामध्ये प्रॅक्टिस करत आहे. ओव्हेरियन सिस्ट म्हणजे काय? तर ovarian cyst म्हणजे आपले जे अंडाशय आहे त्या अंडाशयामध्ये पाण्याने भरलेली एक गाठ असते. या गाठ युजली नॉन कॅन्सरस पण असतात आणि कॅन्सरस पण असू शकतात. तर सगळ्यात पहिले आपण समजूया की नॉन कॅन्सरस ज्या असतात ह्या कोणकोणत्या आहेत. तर सगळ्यात पहिलं जे आहे ते आहे फॉलिक्युलर सिस्ट. हे फॉलिक्युलर सिस्ट युजली खूप कॉमन असतं. युजली आपल्या पिरियड्सच्या ओव्ह्युलेशन याच्यानंतर आपल्याला हे सोनोग्राफीमध्ये आढळून येतं आणि हे आपोआप रिझॉल्व्ह होऊन जातं. दुसरं जे आहे ते आहे कॉर्पस ल्युटियल सिस्ट. हे जे आहे ते आपल्या पाळीच्या नंतर during the end of the periods जे आहेत हे कधी कधी आपल्याला सोनोग्राफीमध्ये दिसू शकतं. हे पण एक हार्मलेस आहे आणि हे कॅन्सरमध्ये कन्व्हर्ट होत नाही, हे आपोआप रिझॉल्व्ह होऊन जातात. तिसरं जे खूप कॉमन आहे ते आहे PCOS, म्हणजेच पॉलिसिस्टिक ओव्हेरियन डिसीज. तर याच्यामध्ये काय होतं की आपल्या अंडाशयामध्ये खूप छोटे छोटे सिस्ट असे मल्टिपल बनलेले असतात आणि याचं जे कारण आहे ते आहे आपलं हॉर्मोनल असतं. सो हे जे सिस्ट आहेत हे कॅन्सरमध्ये कन्व्हर्ट होत नाही. याची जी मॅनेजमेंट जी असते ती हॉर्मोनल आणि आपल्या लाईफस्टाईल चेंजेस याच्यावर व्यतिरिक्त डिपेंडंट असते. आता आपण जर म्हटलं तर हे जे सिस्ट होते हे सगळे नॉन कॅन्सरस असतात आणि हे आपल्या बॉडीसाठी एकदम हार्मलेस आहे. हे रुटीनली आपल्याला कॉमनली डायग्नोस होतात. आता दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिले तर काही पोटेन्शियली डेंजरस सिस्ट असतात, तर ते आपण बघूया. सगळ्यात पहिलं जे आहे ते डर्मॉइड किंवा टेराटोमा. युजली ही एक सिस्ट असते, पण ज्याच्यामध्ये सॉलिड कंपोनंट किंवा दात किंवा केस अशा ज्या गोष्टी आहेत हे आपल्याला आढळून येतात. हे सिस्ट युजली बेनाईन असतात, पण फार रेअर केस सिनॅरिओजमध्ये हे कॅन्सरमध्ये कन्व्हर्ट होण्याची शक्यता असते. दुसरं जे आहे ते आहे endometriotic cyst. Endometriotic cyst पण आपल्या हॉर्मोनल रिलेटेड आहेत. हे युजली हार्मलेस असतात, पण कधी कधी हे जे सिस्ट आहेत हे आपल्याला मॅलिग्नंट आहेत असं आपल्याला सोनोग्राफीमध्ये मिसडायग्नोस होण्याचे चान्सेस असतात. एंडोमेट्रिओटिक सिस्ट जे असतात त्याच्यामध्ये आपल्याला चॉकलेट कलर्ड सिस्ट असतं युजली, आणि हे जे आहे याची मॅनेजमेंट युजली हॉर्मोनल थेरपी आणि सर्जरी पण असते.
तिसरं जे सिस्ट जे डेंजरस असतं ते आहे कॉम्प्लेक्स सिस्ट. कॉम्प्लेक्स सिस्ट म्हणजे काय, तर आपलं जे पाण्याची पिशवी जी बनलेली आहे त्याच्यामध्ये जर काही फीचर्स असले, म्हणजे त्याच्यामध्ये एक सॉलिड कंपोनंट आहे किंवा त्याच्यामध्ये काही पॅपिलरी प्रोजेक्शन्स आहेत, तर असं जर असलं किंवा हे जर आपल्याला ओल्ड एजमध्ये सापडतंय तर हे सिस्ट नेमके डेंजरस असू शकतात आणि त्याला आपल्याला पुढचे तपासणी करणे आवश्यक असते. युजली आपल्याला जर ओव्हेरियन सिस्ट आहे ते डायग्नोस होतं सोनोग्राफीवर. तर सोनोग्राफीचे काही काही फीचर्स आहेत जे आपल्याला एक आयडिया देतात की हे सिस्ट साधं आहे का या सिस्टमध्ये कॅन्सर असण्याची शक्यता असते. तर हे कोणकोणते सायन्स आहेत? सगळ्यात पहिलं जे आहे ते आहे सॉलिड कंपोनंट, म्हणजेच त्या सिस्टमध्ये जर कोणता कडक भाग असेल तर ते एक संशयास्पद असतं. दुसरं जे आहे त्या सिस्टमध्ये काही पॅपिलरी प्रोजेक्शन्स जर असले तर ते रिस्की असू शकतं. तिसरं जे आहे, जे सिस्ट आहे त्या सिस्टमध्ये जर मल्टिपल सेप्टेशन्स आहेत, म्हणजेच त्या सिस्टमध्ये मल्टिपल छोटे छोटे सिस्ट बनलेले आहेत along with your solid component, तर ते एक हाय रिस्क असतात. चौथं, जर सोनोग्राफीवर या सिस्टमध्ये जर आपल्याला ब्लड फ्लो दिसला, म्हणजेच increase blood flow on your Doppler, तर हे सिस्ट देखील हाय रिस्क असतात. जर आपल्याला हे ओव्हेरियन सिस्ट 40 वर्षाच्या नंतर डायग्नोस होत आहे किंवा या सिस्टची साईज 6 सेंटीमीटरच्या वर आहे तर ह्यांच्यामध्ये कॅन्सरची रिस्क आपल्याला वाढून जाते. जर आपण ह्या ओव्हेरियन सिस्टला आपण सोनोग्राफीवर हे कोणतेही फीचर्स असतील तर आपल्याला आपल्या ऑन्कॉलॉजिस्ट जो आहे त्यांचा सल्ला घेणे खूप गरजेचे असते. ह्याच्यामध्ये आपल्याला डॉक्टर आपल्याला काही ॲडिशनल इमेजिंग म्हणजे MRI किंवा पेट स्कॅन या गोष्टी ॲडवाईस करू शकतात किंवा एक ब्लड मार्कर जसं CA 125 ज्याच्यामध्ये आपल्याला एक डायग्नोसिसवर येण्यासाठी हेल्प होतं. आणि जर हे कॅन्सर जरी असला तर हा लवकर स्टेजमध्ये जर आपण ह्याला ट्रीटमेंट दिली तर हा पूर्णपणे बरा होण्याचे चान्सेस असतात. तर ही माहिती होती ओव्हेरियन सिस्टबद्दल. जर तुम्हाला याच्याशी रिलेटेड काहीही डाऊट्स असेल तर तुम्ही आम्हाला खाली कमेंटमध्ये विचारू शकतात आणि अशाच अजून कंटेंटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. Thank you.